प्लीज सांगू आता तुम्हाला सांग आणि घनश्यामची बोलण्याची चेजरींग वरील मात्र मी म्हणेन मात्र मी म्हणेन कोकणचे साहेबाचं वरीन कारण का मासिक जिल्हा आणि त्यातली सिन्नर तालुक्यावर किती प्रेमी जीवाय सगळे सिन्नर तालुक्याचेच माणसं उठ द्या i don't

plummy <laughs> नाशिक जिल्ह्याला कोकण ची साहेबांची गाडी आली कोकणची साहेबांची गाडी आली आणि सगळ्या मान्यवरांनी मी एक माफी मागून जनतेचं तुमच्यावर प्रेम आहे आणि असाच प्रेम जीवाला कारण साईंनी सांगितलं साहेबांची नाण ही मातीची जोडलेली आणि जनतेची नाड या साहेबांशी जोडलेली फोकट साहेबांचं म्हणून म्हणतो आणि ती उमेद धन्यवाद घर श्याम त्याच्याकडे जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत